रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गौराई महालक्ष्मीची सुंदर झालीतील सुंदर आरती घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने भक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरवाळा, केला सोहळा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने रेणुकेची भरली ओटी, लाविली चंदन उटी, कीर्ती तिची जगजेटी, झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.